मनवेल येथील अनुदानित आश्रमशाळेतील 9 वर्षीय विद्यार्थ्याचा चक्कर येऊन पडल्याने मृत्यू झाला होता. ही घटना सोमवारी सकाळी घडली होती व त्या बालकाचा मृतदेह संतप्त जमावाने एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात नेला होता. तेथे आमदार शिरीष चौधरी यांच्या मध्यस्थीने समजूत काढून तो मृतदेह शवविच्छेदनासाठी इन कॅमेरा शवविच्छेदन व्हावे म्हणून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्यात आला होता. येथे मंगळवार दिनांक 6 August रोजी सकाळी 12 वाजता शवविच्छेदन पार पडले आहे व मृतदेह कुटुंबाच्या स्वाधीन करण्यात आला आहे. या बालकावर हिंगोना गावाजवळील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या विटवापाडा येथे अंत्यविधी केला जाणार आहे. मनवेल येथे खाजगी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा आहे. या शाळेत इयत्ता तिसरीत शिक्षण घेणाऱ्या फुलसिंग पहाडसिंग बारेला, वय 9 वर्ष, राहणार विटवापाडा या बालकाला चक्कर येऊन तो जमिनीवर कोसळल्याने त्याचा मृत्यू झाला होता. सोमवारी सकाळी ही घटना घडली होती. त्यानंतर त्याला ग्रामीण रुग्णालय yawal येथे आणण्यात आले होते. येथून संतप्त जमावाने एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात त्याचा मृतदेह नेला होता आणि अधिकारी वर्गांना जाब विचारला होता. तेव्हा एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी अरुण पवार, police निरीक्षक प्रदीप ठाकूर, सहाय्यक police निरीक्षक विनोदकुमार गोसावी, उपनिरीक्षक मुझफ्फर खान यांनी या जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तेव्हा त्या ठिकाणी आमदार शिरीषदादा चौधरी, पंचायत समितीचे गटनेता शेखरदादा पाटील हे आले आणि त्यांनी जमावाला शांत केले. जमावाने इन कॅमेरा शवविच्छेदनची मागणी केली. तेव्हा त्याचा मृतदेह सोमवारीच जळगाव येथे हलवण्यात आला होता. तेव्हा मंगळवारी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात इन कॅमेरा शवविच्छेदन पार पडले आणि मयत बालकाचा मृतदेह police उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार मोहसिन खान यांनी त्याच्या कुटुंबाच्या स्वाधीन केला. तेव्हा आता या बालकावर विटवापाडा या आदिवासी वस्तीत अंत्यसंस्कार केले जाणार आहेत.